विद्यार्थी प्रगतीचे एकच द्वार, ज्ञानमंदिर विद्यालय पवई. दिव्यांगत्वावर मात करणाऱ्या कुमार निशांक नांदगावकर याचे खडतर जीवन प्रवास, पण एक यशस्वी वाटचाल.
आईचे मोल कसे लावाल, बाबाचे त्याग कसे मोजाल, बाबाचे त्याग कसे मोजाल, आईचे मोल कसे लावाल, बाबाचे त्याग कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा. यारों से मिलने बन ठन के निकले हम, सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.
माझं नाव निशांत प्रवीण नांदगावकर आहे. मी वीज कशी निर्माण होते वीज कशी निर्माण होते
त्याचा
त्याचा प्रोजेक्ट बनवला आहे.
आता पहा, हे धरण आहे.
आता पहा, हे धरण आहे.
अ, धरणाच्या खाली इकडे
धरणाच्या खाली इकडे
पॉप्युलर पॉप्युलर लावला आहे आणि हे जनरेटर आहे.
पॉपलर लावला आहे. हे जनरेटर आहे.
याच्यात निर्माण होते वीज.
हे तिथून इथे एस टीमधून लाईट पेटते, ट्रान्सफर ट्रान्सफर लाईट पेटते, गावाकडे लाईट पेटते.
तिथून इथे H T H T line असते, थ्रू आपला ट्रान्सफॉर्मर आणि ट्रान्सफॉर्मरवरून आपल्या गावाकडे किंवा घरी स्ट्रीट लाईट घराकडे अशी चालू होते.
हां,
आता आपण हा प्रोजेक्ट सुरू करूया.
हा प्रोजेक्ट सुरू करूया.
आता इथून पाणी पडेल आपल्या कुठून, इथून इथे धरणाचा दरवाजा आहे. अ, इथून आता सुरू होणार आहे. मी सुरू करू करू का? हे बघ, हे बघ, इथून पाणी सुरू झाला. इथून बा ह्या चक्राने पाणी नंतर पुढे जाऊन हे जनरेटर, जनरेटर वीज ही ट्रान्सफॉर्मर मार्फे हे जे रोडचे स्ट्रीट लाईट आहे, ह्या स्ट्रीट लाईटवर त्या प्रोजेक्टवर नुसार स्ट्रीट लाईटचा प्रोजेक्ट त्या लाईट घरापर्यंत पोचते. अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये आपला प्रॉपलर मेन म्हणजे जो जनरेटर आहे, ज्या ज्यातून वीज निर्माण होते, तर त्याच्यासाठी ते फिरवण्यासाठी आपल्याला सोर्स काय असतो? डॅम. डॅमचं पाणी. पाणी हे उंचावरून हे चक्रावर पडलं की चक्र फिरवून त्याच्यातली ही वीज निर्माण होते. आता वीज निर्माण होण्याचा कन्सेप्ट काय असतो? तर त्या जनरेटरमध्ये वीज निर्माण कशी होते त्याचा एक प्रिन्सिपल आहे. त्यासाठी मोमेंट लागते, कुठली तरी मोमेंट. यात दोनच गोष्टी असतात, एक तर करंट कॅरिंग कंडक्टर म्हणजे आपला विद्युतवाहक तार की आणि दुसरा परमनंट मॅग्नेट, अशा दोन गोष्टी लागतात. आमचा पाणी आहे. अशा प्रकारे हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. नमस्कार, मी प्रवीण नांदगावकर, निशांक नांदगावकरचा पालक. माझा पाल्य निशांक नांदगावकर इयत्ता पहिलीपासून दहावीपर्यंत ज्ञान मंदिर शाळेत शिकत आला. माझा मुलगा हा दिव्यांग संवर्गात येतो. सुरुवातीला आम्हाला वाटायचे की मुलगा स्पेशल शाळेत पाठवूया, पण नंतर विचार केला की याचं काउन्सिलिंग करूया. म्हणून आम्ही बांद्रा इथला बांद्रा येथील तुलिप या संस्थेत त्याचं काउन्सिलिंग केलं आणि त्या संस्थेत जी संस्था आहे तुलिप, त्याच्या सहकार्याने मागील एक तारे जमीन पिक्चर तयार केलं गेलं. अशा संस्थेत मी त्याचं काउन्सिलिंग केलं. तिथं असं सांगण्यात आलं की तुम्ही तुमच्या जवळील पण मदर टंग भाषेत असलेल्या शाळेत त्याचं ॲडमिशन केलं तर बऱ्यापैकी त्याच्यात सुधारणा होऊ शकते. जेणेकरून तुमचा मुलगा, असंही सांगण्यात आलं की जेणेकरून तुमचा मुलगा नॉर्मल मुलांप्रमाणे मुलांचे अनुकरण करून शिकू शकतो. म्हणून आम्ही दाम्पत्याने निर्णय घेतला की त्याला सर्वसामान्य मुले ज्या शाळेत शिकतात त्या शाळेत टाकूया आणि म्हणूनच पवई परिसरातील मराठी माध्यमाची एकमेव एकमेव शाळा असलेली ज्ञानमंदिर विद्यालय यात आमच्या मुलाचा प्रवेश घेतला. शाळेने खूप सहकार्य केले. आदरणीय मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी पहिलीपासून आमच्या मुलाला सांभाळत शिकवलं आणि घडवलं. आम्ही फक्त शाळेत सोडणं आणि शाळेतून घेणं हे करत असताना शाळेने मुलाला शाळेत कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ न देता मुलासाठी खूप काही केलं. आज आमचा मुलगा दहा इयत्ता दहावीत ऐंशी टक्के गुण मिळून पास झाला आहे. याचे सर्व श्रेय आम्ही पालक म्हणून शाळेला, शालेय प्रशासन, शाळेच्या शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाला देणार.
खरोखर पवई परिसरातील ही एकमेव शाळा आहे की जिथे पालकाच्या परिस्थितीचा, पाल्याच्या परिस्थितीचा विचार करून घडवले जाते, जेणेकरून पाल्य येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीमध्ये उभा राहू शकेल. हे फक्त या शाळेत होऊ शकतो. मी मनापासून ऋणी आहे, आभार मानतो शाळेचे, शाळेच्या प्रशासनाचे की ज्यांनी आम्हा पालकांना खूप सहकार्य केले आणि मुलाला घडवले. धन्यवाद.
सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.
आजच आपल्या पाल्याचा शालेय प्रवेश निश्चित करा व निश्चिंत.